स्वागत भगवान गौतम बुद्धांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की. टॉवर ग्रुपचे मनापासून आभार, सगळे टीम मेंबर्स आणि आमची कॉफी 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 विथ रम आहे.
अच्छा, लास्ट सॉन्ग, गाण्याचं शेवटचं गीत.
नाही नाही, शेवटचं गीत आहे आणि त्याच्यानंतर महाराजां शेवट.
ओके.
नाही नाही दादा, सॉरी सॉरी, दिलगिरी व्यक्त करतो. महिलांची आपल्याला फरमाईश होती म्हणून फक्त घेत होतो, कलाकारांना दूर जायचं आहे दादा, सॉरी, माफ करा, मी क्षमस्व आहे, दिलगिरी व्यक्त करतो.
लाखों करोड़ों दिल में जलते, सर झुका के खूब ये चलते, चलते हैं शेरों की चाल, ये है मेरे भीम का कमाल. चलते हैं शेर की चाल, ये है मेरे भीम का कमाल. चलते हैं शेर की चाल, ये है मेरे भीम का कमाल.
चलते हैं शेर की चाल, ये है मेरे भीम का कमाल.
गुलामी का टूट गया जाल, हे गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल,
ये है मेरे भीम का कमाल.
भिखारी है बने हैं मालामाल, ये है मेरे भीम का कमाल. भिखारी है बने हैं मालामाल,
ये है मेरे भीम का कमाल.
क्या बात आहे, महिला वर्ग नाचतायत, क्या बात आहे, जबरदस्त. ये बात. या गीतासाठी धम्मदान आलेलं आहे पाचशे रुपयांचं. आर्यन राजे कारे यांच्याकडनं पाचशे रुपयांचं धम्मदान आलेलं आहे. धन्यवाद, मनापासून आभार. टाळ्या पण होऊन जाऊ तुमच्या सोबत. ये बा, ये, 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 ये. ये बा.
अपना गुलामी अपना सलामी, अपना गुलामी
अपना सलामी,
अपना गुलामी अपना सलामी,
अपना गुलामी अपना सलामी,
आबरू की अपना नीलामी,
आबरू की अपना नीलामी,
आबरू की
अपना नीलामी.
अरे बने हैं गुलाम राजपाल, अरे बने हैं गुलाम राजपाल, ये है मेरे भीम का कमाल.
गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल.
गुलामी का टूट गया जाल, अरे भिखारी बने हैं मालामाल, ये है मेरे भीम का कमाल.
गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल.
गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया ये है मेरे भीम का कमाल,
मनीषा
ये है मेरे भीम का कमाल.
मनीषा सोहनी यांच्याकडनं धम्मदान आलेलं आहे, त्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद.
चला जरा जोरदार टाळ्या होत्या आता. फरमाईश केले तर टाळ्या पाहिजे. कायदा भीमाचा
क्या बात है.
पण फोटो गांधीचा. हा कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, आयन कोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, आयन कोटावर,
कॉफीची फरमाईश आहे.
किती शोभला असता भीम नोटावर, आयन कोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, आयन कोटावर.
ए कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, आयन कोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, आयन कोटावर,
किती शोभला असता भीम नोटावर, आयन कोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, आयन कोटावर.
कॉफी कल्पना मोरे.
व्हीआयपी खाना, व्हीआयपी मान सन्मान, व्हीआयपी खाना, व्हीआयपी मान, व्हीआयपी मान सन्मान.
अरे
babasahebान दिलं, babasahebान, babasahebान दिलं, babasahebान,
babasahebान दिलं, babasahebान, babasahebान दिलं, babasahebान.
अरे जीर्ण चाली रीतीची चाल बुडवली,
जीर्णाचारी रीतीची चाल ही बुडवली, पण भीमान घडवली,
वाया गेली अर्धी वाया गेली अर्धी पिढी भीमान घडवली. भल्या भल्याला निवडून आणतो करून या मतदान, भल्या भल्याला निवडून आणतो करून या मतदान. हे मी babasahebान दिलं, babasahebान, babasahebान दिलं, babasahebान,
babasahebान दिलं, babasahebान,
babasahebान दिलं, babasahebान, babasahebान babasaheb आलं, babasaheb आलं रे babasaheb आलं, babasaheb आलं रे babasaheb आलं.
स्नेहल सोनी यांच्याकडनं धम्मदान आलेलं आहे. याच्यानंतर कुठलंही फरमाईश घेत नाही आहोत, कारण आपण हा संपूर्ण कार्यक्रम बराच वेळ चालवला आणि आपण सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. मी.